porsche प्रकरणातील चौकशी समितीवरून आता maheshzagade यांची एक्सपोस्ट समोर आलेली आहे. दुसऱ्या प्रकरणात अडकलेल्या डॉक्टरांची नियुक्ती म्हणजे उंदराला मांजर साक्ष, त्रयस्थ व्यक्ती उपलब्ध नसतील तर maheshzagade यांची एक्सपोस्ट सध्या समोर येते. त्रयस्थ व्यक्ती उपलब्ध नसतील तर त्रयस्थांचा दुष्काळ जाहीर करावा, माजी ias अधिकारी maheshzagade यांनी हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळत आहे. ब्लड सॅम्पल बदललेल्या प्रकरणाच्या चौकशी समितीच्या अध्यक्षा डॉक्टर पल्लवी सापळे आहेत, त्यावरून हा वाद पेटलाय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. porsche प्रकरणातील चौकशी समितीवरून आता maheshzagade यांची ही एक्सपोस्ट समोर आली आहे. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी ias अधिकारी maheshzagade स्वतः आहेत. महेश, नेमकं तुमचं म्हणणं काय?
गौरी, यामध्ये एक असं आहे की महाराष्ट्रामध्ये आरोग्याबाबतीत ही काही नवीन घटना नाही, पण आपण त्यामध्ये फार गंभीर असलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
1986 मध्ये जे जे रुग्णालयात 14 रुग्णांचा मृत्यू झाला होता. त्यावेळेस लेंटिन कमिशन नेमलं गेलं होतं आणि लेंटिन कमिशनने हे सगळं हॉस्पिटलचं प्रशासन कसं असावं त्याबद्दल हे केलं होतं आणि त्यावेळेसच्या आरोग्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला होता.
हम्म
आणि आरोग्यमंत्र्याबद्दल आणि एकंदरीत प्रशासनाबद्दल त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात ताशेरे ओढले होते, काही लोकांना सस्पेंड पण झाले होते.
हम्म
आणि हे प्रशासन चांगलं असावं म्हणून एक क्लास 1 अधिकारी आणि काही रुग्णालयात ias अधिकाऱ्यांची सुद्धा प्रशासक म्हणून नेमणूक करावी आणि त्यानंतर शासनाने नेमणूकही केली होती. आता असं जाणवतंय की इथे खरं म्हणजे की कोणाचाच पायपोस कोणामध्ये नाही आहे आणि काही घटना घडल्यानंतर एक रिॲक्टिव्ह म्हणून काहीतरी चौकशी नेमली जाते, हरकत नाही. पण हे चौकशी करताना ती कमीत कमी जरी कमिशन नसलं लेंटिन कमिशन सारखं तरी ती कमिटी ही काहीतरी त्रयस्थांची असावी, काहीतरी बाहेरच्या लोकांची असावी, ज्यांचे लागेबांधे नाहीत आणि ज्यांचं पूर्वइतिहास चांगला आहे की जे कशामध्येच अडकलेले नाही आहेत. आता चौकशी समिती जर अंतर्गत म्हणजे या विभागाअंतर्गतच असेल, जरी ते दुसऱ्या ठिकाणचे असले तरी, आणि त्यांच्या विरुद्ध सुद्धा काही जर पूर्वी आक्षेप घेण्यात आले असतील तर मला वाटतं की अशा व्यक्तींना या चौकशी समितीत घेणं म्हणजे उंदराला मांजर साक्ष आहे.
हम्म हम्म
आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये खूप असे लोक आहेत,
हो.
न्यायालयाचे माजी न्यायाधीश असतील किंवा अन्य वरिष्ठ असतील किंवा डॉक्टर्स असतील, असे लोक आहेत ना, त्यांना का नेमलं जात नाही?
हम्म हम्म
म्हणजे याचा अर्थच असा आहे की आपण लोकांच्या आरोग्याबाबतीत तितकेसे हे त्याच्यामध्ये गंभीर नाही आहोत.
हो.
अर्थात त्याच्यासाठी मग पुन्हा एकदा की राजकीय नेतृत्वाकडे बोट दाखवलं जाईल, पण मला वाटतं की ही सर्व जबाबदारी ही प्रशासकीय नेतृत्वाची आहे आणि जर राजकीय दबाव आला तर त्यांनी कागदावरती लिहिलं पाहिजे की आम्ही असं करत होतो, योग्य करत होतो, पण आमच्यावरती असा दबाव आलेला आहे.
हम्म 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 हम्म
आणि तसं कागदावर लिहिण्याचा तसा नियम आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचे आदेश पण आहेत. पण आता काही जरी झालं तरी आयवॉश करण्याच्या दृष्टीने मला वाटतं की हे सगळं चालू आहे.
हो हो नक्कीच महेशजी, धन्यवाद पुढारी न्यूजला दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर porsche प्रकरणातील चौकशी समितीवरून आता त्यांची ही एक्सपोस्ट समोर आलेली आहे. तर porsche ससून प्रकरणातील डॉक्टरशी चौकशी करण्यासाठी इतर प्रकरणात अडकलेल्या डॉक्टरांची नियुक्ती करून उंदराला मांजर साक्ष ही म्हण पुनर्जीवित करण्याचा चंग तर वरिष्ठांनी बांधलेला नाही ना. राज्याच्या चौकशीसाठी इतर त्रयस्थ व्यक्ती उपलब्ध नसतील तर त्रयस्थांचा दुष्काळ जाहीर करावा, अशी एक्सपोस्ट त्यांनी केलेली आहे. माजी ias अधिकारी maheshzagade यांनी एक्सपोस्ट करत हा हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतंय. नुकतंच त्यांनी पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली आणि त्यावेळी त्यांनी आपलं म्हणणं मांडलंय.